नमस्कार, माझं नाव शुभम मधुकर सावंत, पिंपोडे बुद्रुक. खोंड घेऊन आलतो. मला ते अं, दोन ते तीन दिवस झालं. ही वासरू अनिल पाटील, गोपाल पाटील, मुंबई घोटवाल्यांचं आहे. म्हणजे ते आमचं असले का तरी घरचं. वासरू ज्या दिवशी भरलं त्या दिवशी असं वाटलं की कराडपर्यंत येतंय का नाही, ती म्हणजे शाश्वतीच नव्हती की बाबा ती वाचल नाही तर काय करत. आठ दिवस काहीच खात नव्हतं, काहीच पेत नव्हतं, म्हणजे त्यानं खाणं पिणं सगळं सोडून दिलं होतं. तिथल्या डॉक्टरांनी एकानं सांगितलं की ह्याला रेबीज झालाय, एकानं सांगितलं की लाव झाली या. तिथून डेअरिंग करून गेलो पिंपळमधनं, गाडीत वासरू भरलं, तिथून शिरोळमध्ये आलो. ज्या टेस्ट केल्या त्या टेस्ट अशा वेगळ्या निघल्या की फुफ्फुसात सुजे, फुफ्फुसाला हे ती की सगळ्यांनी शाश्वती सोडून दिली. तर आमचा एक मोठा बैल टिप्या म्हणून, त्याच्यानंतर शेटला आमच्या ही एकच वासरू लागलेलं की काहीतरी घडवल. संभाजीनगरवरून वासरू घेतलं, एक दोन महिने झाले, मग त्याला हे आजार भेटला. फक्त एकच अपेक्षा होती की ज्यावेळेस आपण कराड कोळ्यात जाऊ Dr.Prakash Pawar डॉक्टरकडे, त्यावेळेस इथं आणून जरी ठेवलं तरी आम्ही पन्नास टक्के म्हणजे हलकं होईल. शंभर टक्के आम्ही दोन अडीच वर्ष झाले इथं इथं आम्हाला काय रिझल्ट दिसते ती फक्त फक्त ह्या डॉक्टरांची एक गप्पी रे बाबा ह्यो आत्मा मारतोय, त्याची अशी अवस्था होती की ह्यो मान ठिकाण हलवत नव्हता. दोन वर्षाला ते ह्या डॉक्टरांचं एकच आहे की जुनं ती सोनं आहे, जी म्हणे ती आज खरी पटली आम्हाला आणि ती खरीच आहे. का तर ह्या माणसानं आजपर्यंत कधी सोशल मीडिया केला नाही, काहीच नाही. की कधी ज्यावेळेस हा दिवसाला पाच सहा बैल येतात, मी ज्या दिवशी आलो त्या दिवशी मी स्वतःच्या डोळ्यानं बघितलं की रात्री पुणे मुळशीवरून दोन बैल आलती. त्या बैलांना डॉक्टरांनी दोन वाजल्यापासून ट्रीटमेंट म्हणजे उपचार चालू केलते. ते सकाळी डॉक्टर सात वाजता गेले, म्हणजे डॉक्टर दुपारी आदल्या दिवशी अकरा बारा वाजता येऊ, जेवणाचा विचार नाही केला, फक्त पाणी पिलं असेल तेवढंच, घरून आणलेलं असेल तेवढंच. म्हणजे जी सेवा आहे का नाही ती फक्त आहे का नाही फक्त पशुसाठी सेवा आहे की बाबा काय नाही की आपल्या हातातून कुणाची तरी सेवा घडती आणि त्याच्यावरती आपलं काहीतरी चांगलं होतंय. की पैसे कमवायचा हे नाही, काय नाही, काय नाही, की फक्त एकच की बाबा कुठला तरी एक जीव वाचेल त्याच्यासाठी ही सेवा आहे. कारण मला दोन वर्ष, दोन अडीच वर्ष झालं की रील्स काढायची जर म्हटलं असतं ना तर दिवसातून चार पाच रील्स पडले असते, बरोबर ना डॉक्टर? ही सोशल मीडिया आता फक्त काय चाललंय की सोशल मीडियावरती प्रत्येक डॉक्टर नवीन येणार, हे करणार, ते करणार, चालवणार आणि झाली एक महिना दीड महिने चालतं सगळं होतं. आणि डॉक्टर मला माहित नाही की माझ्या जन्माच्या अगोदरपासून या पशुवैद्यकीय सेवा आहे. आणि जी सेवा आहे ना ती अक्षरशः खरोखर ज्या जो मरतोय त्या मरणाऱ्या दारातनं त्या वासराला, त्या बैलाला जीवन देण्याचं काम ही डॉक्टर करते. आणि आम्हाला एवढं वाटतं की बाबा आमचं काहीतरी जनावर, मुक जनावर की त्यांच्या हा सेवेतनं आम्हाला ते चांगलं भेटतंय, त्याला एक जीवदान भेटतंय. आणि ह्या वासराची आम्ही म्हणजे ह्या वासरापासून आम्हाला एकच ही संबोधतोय की बाबा काय नाही की ह्याला एक दुसरं जीवदान भेटलं फक्त डॉक्टरांच्या माध्यमातून. एवढं की मी इथं आल्यानंतर पण असं नाही की बाबा आम्ही आता दोन तीन दिवस झाले मुक्काम आहे, पण कधी असं वासाचे हाय म्हणजे आमचं डॉक्टर जरी उठलं तरी म्हणणार बाबा तुम्ही नाश्ता केला काही केला. आम- आमच्या अगोदर पहिल्यांदा विचारणार की बाबा वासरू कसं आहे, खाल्लं का, काय केलं का, काय नाही केलं. आणि इथं तेवढीच खायची ह्याची सगळ्याची ही सकाळी त्यांनी गरम पाणी करून दिला. आणि असं नाही की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पण व्हिडिओ सोडतो, मी पण व्हिडिओ काढायची, व्हिडिओ काढण्याचा एकच दृष्टिकोन असं नाही की बाबा सोशल मीडियावरती की हे करायचं, मार्केटिंग करायचं, असं करायचं. पण स्वतःच मी ज्यावेळेस फोनवर मागाशी बोलत होतो त्यावेळेस डॉक्टरांनी स्वतःहून वासराला वाडा आणलं, वैरण तोडली आणि त्यांनी त्यांचं घातलं. आल्याला एकच केलं की गाडीतनं उतारलं आणि पहिल्यांदा ही जी मागं दिसते ते डॉक्टरांनी स्वतःहून लोटली. ते असं नाही की बाबा फक्त गाडीतनं उतरून काय उपचार चालू केलं तुम्ही तुमची साफसफाई करा, असं कधीच नाही. त्याच्या शेणापासून त्याच्या खाण्यापासून नाही का नाही, फक्त त्यांचं इतकं बारकाईनं लक्ष आहे की फक्त स्वतःहून ते करतात. ते एवढंच आहे की ही तुमची जी सेवा आता पण चालू आहे तशी अखंड सेवा आम्हाला कायम भेटू द्या.
आता थोडस मी बोलतो. अं, महाराष्ट्रातील सर्वच पशुमालकांच्यासाठी हा एक अं, तुम्ही दिलेला एक संदेश हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नक्कीच जाईल आणि याच्याही पूर्वी तो गेलेला आहे, परंतु तुमच्या रूपाने आणखी तो जास्त प्रसारित होईल. परंतु माझं एक मत असं आहे की पशुवैद्यकीय नात्यानं मी ज्या ठिकाणी सेवा देतो त्या ठिकाणी ही चांगल्या दर्जाची असावी आणि ती कशी देता येईल आणि ती देण्याचा मी अभ्यासातून किंवा अभ्यास पूर्ण करत असतो. आणि त्याच्यामुळं तुमच्यासारखी जी काही बैल इथं मी ऍडमिट करून घेतो, बरे दोन चार दिवस, दहा दिवस, अतिशय असलं तर पंधरा दिवस, परंतु अशा जनावरांना बरं केल्याशिवाय मी इथून पाठवत नाही. आता खरं तर या ठिकाणी बसण्याचा उद्देश एकच आहे की इथं येणारा प्रत्येक मालक, पशुमालक हा खुश राहायला पाहिजे, त्याचं जनावर वाचलं पाहिजे, त्याला त्याच्या जीवनामध्ये आनंद मिळाला पाहिजे आणि त्यानं जे काही या जनावरांच्या वरती किंमत मोजलेली असते ती अमाप असते आणि थोड्याशा काहीतरी चुकीमुळं किंवा थोड्याशा वेगळ्या उपचारामुळं असं जनावर धोक्यात जाऊ शकतं, तर ते जाऊ नये एवढीच काळजी इथं चांगल्या रीतीने घेतली जाते.